शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमी इथे तुमच्या पाल्याला मिळते 11वी 12वी शिक्षण, JEE, नीट, CET स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क 9372795235. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. सांगली जिल्ह्यातील ST बसेसच्या प्रदूषणाला जबाबदार कोण? भगवानदास केंगार, शिवसेना युवा नेते. 15-20 वर्षाची जुनी बसेस सांगली मिरज रस्त्याने काळाकुट्ट धूर मारत फिरत आहेत. यांना PUC कोण विचारणार? सरकार रोज एक नव्याने नियम काढत आहेत. खाजगी वाहनांची PUC नसेल तर पेट्रोल पंपावर पेट्रोल डिझेल मिळणार नाही असा शासन निर्णय झालेला आहे. मग शासनाच्या गाड्यांना हा नियम लागू होत नाही का? इथे नागरिकांच्या आरोग्याचं काय? सर्व अटी नियम हे फक्त खाजगी वाहनांनाच का? व जनतेच्या मानगुटीवर बसून खाजगी वाहनांचे दंड वसुली करता, मग शासनाच्या गाड्यांना कोण दंड करणार? पुणे मुंबईसारख्या मेट्रो सिटीमध्ये सर्व सरकारी बसेस CNG व इलेक्ट्रिकवर आहेत. मग सांगलीचे नशीब कधी उघडणार? महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्याला प्रदूषणमुक्त इलेक्ट्रिक व CNG buses देण्यात आलेली आहे. सांगली विभागाला का अजून बसेस दिलेल्या नाहीत? महाराष्ट्र प्रदूषण मंडळ व RTO विभाग झोपेत आहेत का? यांना हे सरकारी वाहनांचे प्रदूषण दिसत नाही का? असा सवाल शिवसेना युवा नेते तथा सरपंच प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष भगवानदास केंगार यांनी केला आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.